सालीस आहे तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा तिला इंस्टाला,
फेमस करा.
फेमस करा. So welcome guys to Roshan Ravte vlogs. तर आज आपण जाणार आहेत पाचमाड. कशासाठी जाणार आहेत? तर बायकोची इच्छा पूर्ण करण्यासाठी. पाचमाडला एक मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तर ती बोलते का मला तिकडे जायचं आहे, जायचं आहे, जायचं आहे. तर काल होतं रक्षाबंधन, बरोबर? मग ती राख्या बांधायला त्यांच्या घरी गेली होती. मग मी आता माझ्या घरी आहे, मी इकडनं घेऊन तिला तर पाचमाडला जातो. तर चला पुढचा ब्लॉग आपण कंटिन्यू करू. आम्ही फायनली पोहोचलोय लोकेशनवरती. तर आम्ही आता थोड्या वेळात आज जाणार आहेत. बघू शकता इकडे बायको आहे. बायकोची इच्छा पूर्ण करायला काय पण करावं लागतं. काय करणार आपली साडीस आणि हा आपला साला आणि एक दुसरी सालीस तिकडे आहे दुकानात. चला आता आपण जाऊ मस्तपैकी. ना तुम्हाला हो यायचं असेल ना तर या पहा, इथं बोर्ड लावला आहे पाचमाड असा. तर पाचमाडला येणार ह्याचा हो काय ना. पाचमाडला आल्यावर ना जर तुम्ही पालघरवरून तिकडे येत असतील ना तर पटकन डाव्या हातावर पाहायचं, बस पटकन दिसतं मंदिर. ना या पहा कशा कॅमेरा दिसला का फारच न वाटतंय.
गणपतीच्या मंदिरात.
असं काय? चालेल चालेल, जाऊ आपले आता पुढं बघूच काय काय तुम्हाला बघायला भेटत. मासली पण आहेत तिकडं, रंगीबिरंगी. तर चला मग आता आपण जाऊच पुढे ना, नांगूच काय आहे तिकडं ना. दिसलाय खरा तिकडे रंगीबिरंगी मस्त गेट ना. आता माणसावर फारूचशी आहेत तिकडं ना. ये दोघीने तर फारूचशी घाय ना, पटापट पटापट जात आहे. म्हणजे एकदाचा नांगला ना का बरा वाटेल असा ना. कव्हांच्या फोन करून सांगत भाऊजी कव्हा जायचा, भाऊजी कव्हा जायचं, तर शेवटी भाऊजीसने आताच आणला. गर्दी बघू शकता इकडे तुम्ही, गर्दी बघा किती आहे.
पब्लिक फुल पब्लिक.
काय सगळं फुल पब्लिक.
पण ती ती तिकडच्या ती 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 पाय ती.
हा तिकडेच ठिकाण सगळं
माझ्या चावल हाताला इथून चावल हाताला.
पहिले त्या साईडला बराच होता.
तो बघ कसा, तो बघ कसा सफेद सफेद
पाण्यात फोन पाडशील ना तू.
नरा लांबा लांबा होता.
नको कसा
पहिले तर होते, पहिले पण होते. त्या पाणी खाली
जा तुम्ही.
फोटो काढ.
तुझा
स्माइल करो. इथे फोटो पाड का.
काय भारी नजारा आहे इकडनं.
तुमचं तला आहे इकडे मी शंका पाडा फोटो.
आमचा अरे आई तसंच राहा ना,
असं असं रे माझ्या
व्हिडिओ काढता.
दोघांना पण पाहते मध्ये पाहिजे.
पाडी नाही रे, चार्जिंग संपली. आता एक पाडा माझा. हा सर, माझा एकल्याचा पाडा. ए, साईड राहा तुम्ही.
चांगली होती ललिता.
ए, तिकडे रे का माझ्या म्हणजे
रोटून मारत होते तू.
हा, आता बघ.
कसा वाटला तुला फिरून?
मस्त येते.
मस्त.
किती मस्त आहे.
बराच मस्त.
असं आता आम्ही इकडे फिरलोय आता मंदिर सगळा.
मी स्नॅप टाकली.
माझे मागं मंदिर आहे. तर फायनली आम्ही फिरलो मंदिर मस्त आणि thank you. सालीस आहे तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा तिला इंस्टाला,
फेमस करा.
फेमस करा.